घोळ झालेला पाहायला मिळतो आहे. काय नेमकं मुद्दा आहे?
एक लोनच्या संदर्भात आमचे शाखाध्यक्ष दिनेशभाऊ मांगलेकर आणि आमचे विभागाध्यक्ष उमेशभाऊ उचकडे यांच्याकडे ती एक तक्रार आली. त्या तक्रारीनुसार आम्ही त्यांना एक रितसर पत्र दिलं होतं बँकेला आणि आजची वेळ घेतली होती त्यांची 12:30 वाजताची. 12:30 वाजता वेळ घेतल्यानंतर त्या लोनच्या संदर्भात त्यांच्यासोबत आम्ही चर्चा करणार होतो. चर्चेचा विषय एक वेगळ्या मुद्द्यावर जाणार होता, पण आम्ही त्या चर्चेचा विषय असा ठेवला की बा त्या महिलेला, त्या महिलेच्या नावाने, पीडित महिलेच्या नावाने यांनी एक वर्षा पहिले 7 लाख रुपये लोन उचलला. ती महिला ना ती कोणत्या बँकेत कुठे नोकरी करत ना, गव्हर्नमेंट नोकरी करत ना प्रायव्हेट नोकरी करत, ती स्वतः घरी आहे, घरी राहते.
कोणत्या ठिकाणी नोकरी करतो?
आणि तिच्या नावाने यांनी 7 लाख रुपये लोन उचलून 4 लाख रुपये यांनी स्वतःच्या, यांचे जे अधिकारी होते पहिलेचे, त्यांच्या त्या अधिकाऱ्यांनी आपल्या स्वतःच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केले आणि बाकी 3 लाख रुपये त्यांनी का केले हा आम्हाला माहिती नाही. नंतर आज याच प्रकारचा भ्रष्टाचार झालेला आहे. महत्त्वाचं म्हणजे आम्ही यांना मागणी केली आहे का त्या महिलांना न्याय मिळावा. हे लोक 2-3 दिवसात त्या महिलेचा मुलगा पती मरण पावले आहेत, एक मुलगा आहे 3 महिन्याचा, आणि हे लोक त्यांच्याकडे रिकव्हरी करिता गेलेले असताना आमच्यापर्यंत ती गोष्ट आली. म्हणून आज महाराष्ट्र निर्माण सेना नागपूर शहरातर्फे आम्ही एक आंदोलन घेतलं आणि सविस्तर माहिती आमचे उमेश भाऊ उचकडे देतील. त्यांनी 7 दिवसाचा वेळ मागितलेला आहे आणि 8व्या दिवशी ते स्वतः लोन माफ करून देतील.
दिवसाची वेळ दिलेली. जर नाही झालं तर तुम्हाला माहिती आहे
नाही झालं तर
नाही झालं तर दिवाळीचे तसे फटाके फुटणार आहे.
Maharashtra.
महाराष्ट्रात नागपुरात ICICI बँकेचे काचे महत्त्वाचे आहे आणि त्यांना जर टिकवायची असेल तर ठीक, नाही तर 8व्या दिवशी आम्ही फोडून टाकू.
वनश्री मुलचंद तरोणे.
काय नेमका प्रकार घडलाय? तुम्हाला केव्हा माहीत झालं? काय घडलं?
काय घडलं म्हणजे माझ्या हस्बंडची डेथ झाली, त्याच्यानंतर मला रिकव्हरीवाल्यांचे फोन येऊ लागले. त्यानंतर मला आधीचं काहीच नव्हतं माहीत. फसवणूक झाली माझी एक प्रकारची.
काय बँकेचे लोक म्हणत होते, कशा प्रकारे त्रास देत होते?
काही सांगितलं नाही, काही नाही. लोन काढायच्या आधी काहीच नाही. जेव्हा अचानक डेथ झाली तेव्हा रिकव्हरीवाल्यांचे फोन येऊ लागले. त्या दिवशी मला माहीत की म्हणजे माझ्या नावावर इतकं मोठं लोन आहे बा म्हणून.
तुम्ही बँकेत कधी अप्लाय केला होता का लोनसाठी?
कधीच नाही.
काय तुमचं म्हणणं आहे, काय मागणी आहे तुमची?
मला एक छोटंसं बाळ आहे, मग समोरचं भविष्य कसं, मला तेच म्हणून मला ते लोन नील हवंय. माझी काही चुकीच नाही, एक रुपया मी खाल्ला नाही, काही नाही, मला इवन माहिती नाही.
तुमचं अकाउंट या बँकेमध्ये आहे?
नाही.
कधी बँकेत तुम्ही आल्या होते यापूर्वी?
नाही.
ठीक आहे.
Thank you.
ॲक्च्युली यांचं एक पर्सनल लोनची केस होती आणि त्या पर्सनल केसच्या संदर्भात त्या लोकांच्या काही गोष्टी होत्या की बुवा हे चुकीच्या पद्धतीने देण्यात आलेलं आहे किंवा फ्रॉड टाईपची ही केस आहे आणि त्याच्यामुळे त्यांना ज्या चुकीच्या किंवा फ्रॉड पद्धतीने ते लोन देण्यात आलेलं आहे, तर त्याच्यामध्ये त्या महिलेला न्याय मिळाला पाहिजे, ही त्यांची प्रमुख मागणी होती. आम्ही त्याच्यावर चर्चा केली त्यांच्यासोबत आणि त्यांना हे पत्रही दिलं की 7 दिवसामध्ये आम्ही पूर्ण चौकशी करून आणि योग्य तो निर्णय घेऊ आणि कोणावरही अन्याय होऊ देणार नाही याची आम्ही काळजी घेऊ. आणि त्याच्यावर त्या लोकांनी म्हटलं की ठीक आहे की आम्ही तुम्ही आपल्या पद्धतीने
रिश्वत घेण्याचा पण आरोप लावलेला आहे. कर्मचारी लोन देताना रिश्वत घेतात असा पण आरोप लावलेला आहे. कितपत याच्यात सत्य आहे?
आता काय ते बँकेच्या पद्धतीने त्याची चौकशी करू आम्ही, त्यात काही प्रश्नच नाही. अशा पद्धतीने. पण आता ही इतकी मोठी बँक आहे, तर भारतातली अग्रगण्य बँक आहे, तर त्याच्यामुळे असं काही इंटेन्शनली कोणी करत नाही, पण काही गोष्टी झाल्या असतील तर चौकशीमध्ये त्या लक्षात येतीलच, नो डाऊट अबाउट that. आणि आम्ही त्याच्यात काही कोणाला पाठीशी घालण्याचा किंवा याचा काही संबंध नाही. आणि मुख्य बघणं हे आहे किंवा कुठल्याही कस्टमरला त्रास होऊ नये, कुठल्याही कस्टमरवर अन्याय होऊ नये, चुकीच्या पद्धतीने काही गोष्टी होऊ नये याची बँक काळजी घेतेच घेते. आणि म्हणून त्याच पद्धतीने आम्ही हे पण प्रकरण त्याच पद्धतीने आम्ही घेऊ आणि सगळ्या कस्टमर्सचं हित लक्षात घेऊन, बँकेचं हित लक्षात घेऊन आणि त्या पद्धतीनेच त्याच्यावर कारवाई करू आणि कोणावरही अन्याय होऊ देणार नाही. त्यांची
दोषी आढळला तर काय पोलीस कारवाई होईल काय?
ते आता कोण त्यावेळेस होते एम्प्लॉईज, कोण नाही, आपल्याला आयडिया नाही ना. ते सगळं आता ते त्याच्यात कळेल की आता ते सिस्टीममध्ये आहेत नाही आहेत. तर त्याच्यामुळे नॅचरल आहे की जर कोणी चुकीचं काम केलं असेल तर त्याला काही कोणाला पाठीशी घालण्याचा काही प्रश्नच नाही आहे. हे तर बँकेची पॉलिसी आहेच आहे. तर त्याच्यामुळे मुख्य काय आहे की कोणालाही त्या महिलेला जो ज्यांनी ज्याच्यासाठी मनसेचे लोक आज आले होते तर त्यांना कुठल्याही प्रकारचं हे होऊ नये, त्या पद्धतीनेच बँक हे करेल, त्यांच्यावर अन्याय होऊ देणार नाही, हे निश्चित आहे.
तुमचं नाव सांगा.
योगेश देशपांडे.